काय पाहिजे आणि काय नाही आणि आपल्या पिकासाठी काय महत्त्वाचं असतं हे सर्वप्रथम अ, त्याची माहिती असल्यामुळे आणि वारंवार अ, आपले काळे साहेब अ, परिचित असल्यामुळे आणि एक अ, समजा सहानुभूती आणि अ, जिव्हाळा असल्यामुळे का यांचे प्रोडक्ट जे ते वारंवार दोन तीन वर्षापासून मार्केटमध्ये गाजत होते आणि त्याच पद्धतीनं आम्ही माग दोन हजार सतरा अठरामध्ये पण भरपूर उत्पन्न घेतलं आणि यावेळेसही आम्ही जवळजवळ एकरी एकशे पस्तीस क्विंटलचं टार्गेट पार केलेलं आहे. आणि वेळ खूप कमी असल्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यामध्ये थोडंफार कॅल्शियमचं प्रमाण कमी असल्यामुळे पिळा पिळ्याचं प्रमाण वाढलेलं होतं, तरी पण आम्ही एवढं उत्पादन काळे साहेबाचे प्रोडक्टनं घेतलं. JUMBO STUMP मी तर म्हणेल सर्व शेतकऱ्यांनी वापरा आणि प्रत्येक वेळेस नाही वापरता आलं पण ज्या वेळेस आर्थिक प्रगती किंवा अद्रकीला चांगला भाव असला या टायमामध्ये तुम्ही थोडा खर्च वाढवून आपली आर्थिक प्रगती चांगल्या पद्धतीने करू शकता.